अहो दयाळे ज्ञानाबाई, अरत माझे तुझिये पायी, तुम्ही संत माझी या कडा, दिठीचा कराल बहुडा, तरी तुम्हा माने एवढा होईन मी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुम्ही संत जशा पद्धतीने माझ्यावरती कृपादृष्टी कराल आणि माझ्याकडून बोलून घ्याल त्या पद्धतीने मी बोलणार आहे. तसं तुम्ही सर्व श्रोते मायबाप जशा पद्धतीने माझ्यावरती कृपादृष्टी कराल आणि जशा पद्धतीने माझ्याकडून बोलून घ्याल तशा पद्धतीने या अभंगाचा थोडासा भाव, ज्ञानोबरायांचं जीवनचरित्र, ज्ञानोबरायांचं कार्य मी आमच्या आपल्यासमोर प्रकट करणार आहे. हा अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे आणि या अभंगाच्या माध्यमातून शांतिब्रह्म एकनाथ महाराज ज्ञानोबरायांच्या ठिकाणी असणारा एक विशेष गुण सांगतात. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल
हो, गुणावरून व्यक्तीचं परीक्षण निरीक्षण होत असतं.
विठ्ठल
गुण नाही असा एकही व्यक्ती तुम्हाला या जगामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. किंबहुना गुणावरून व्यक्तीची उंची आणि गुणावरूनच व्यक्तीची अधोगती होत असते. म्हणजे व्यक्ती हा किती मोठा आहे हे गुणावरनं कळतं आणि व्यक्ती किती अधम आहे, व्यक्ती किती नीच आहे हे त्याच्या गुणावरनं कळत असतं. जगामध्ये व्यक्तीला शून्य किंमत आहे, पण जगामध्ये व्यक्तीच्या ठिकाणी असणाऱ्या गुणाला किंमत आहे. विठाला विठाला हाला.
विठ्ठल
हो, या जगामध्ये माणसाला काही किंमत नाही. जर जगामध्ये माणसाला किंमत असती तर भिकारी नावाचा प्राणी जन्माला आला नसता. भिकारी हा एक माणूसच आहे, आपल्याप्रमाणे तो मनुष्य आहे, पण त्याच्याकडे ना धन आहे ना त्याच्याकडे कोणता गुण आहे. गुणही नाही आणि धनही नाही, म्हणून त्याला कोणी जवळ सुद्धा करत नाही. तुमचा आणि माझा काय संबंध आहे? पण माझ्याकडे बोलण्याचा गुण आहे म्हणून मी या ठिकाणी उभा राहिलो. महाराज या ठिकाणी वाजवतात, त्यांच्याकडे वादनाचा गुण आहे म्हणून त्यांनी म्हणून तुमच्या गावातल्या मंडळी त्यांनी या ठिकाणी बोलवलेलं आहे. ही मंडळी या ठिकाणी गातात, त्यांच्याकडे गाणं हा एक गुण आहे म्हणून तुम्ही मंडळी त्यांना या ठिकाणी बोलवलं. यांच्याकडे जर गाण्याचा गुण नसता, यांच्याकडे वादनाचा गुण नसता, माझ्याकडे बोलण्याचा गुण नसता, तर तुम्ही आम्हाला गावात बोलवलं असतं का? इथून आम्ही किती वेळा चक्रा हाणल्या असत्या तर तुम्ही आम्हाला विचारलं सुद्धा नसतं. ज्या अर्थी तुम्ही आम्हाला विचारता ते या बॉडीला नाही, या देहाला नाही, या देहामध्ये असणाऱ्या गुणाला विचारता. म्हणून माणसाला किंमत नाही, माणसाकडे असणाऱ्या गुणाला किंमत आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
हो, ऐका, गुणाचे दोन प्रकार आहेत, एक सद्गुण आणि एक दुर्गुण. सद्गुण ज्या व्यक्तीकडे असतो तो व्यक्तीचं जीवन हिमालयाप्रमाणे उत्तुंग होतं आणि दुर्गुण ज्या व्यक्तीकडे असतो त्या व्यक्तीचं जीवन अतिशय निंदनीय होऊन जातं. आजच रामचंद्र प्रभूचा जन्म झाला आणि त्या रामायणामध्ये कैकेयी नावाचं एक पात्र आहे बघा. कसं आहे, गुणी आहे, पण कसे गुण आहेत? सद्गुणही आहेत आणि दुर्गुण आहेत, पण सद्गुणापेक्षा दुर्गुण एक विशेष निघाला म्हणून जीवन निंदनीय झालं. रावणाकडे सद्गुणही आहेत पण सद्गुणापेक्षा दुर्गुण जास्त आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, या जगामध्ये माणसाला किंमत नाही, माणसाकडे असणाऱ्या गुणाला किंमत आहे. या जगामध्ये गुण नाही असा प्राणी नाही, या जगामध्ये गुण नाही असा व्यक्ती नाही, या जगामध्ये गुण नाही अशी कुठलाच पदार्थ नाही. किंबहुना या जगामध्ये गुण नाही असा एकही वस्तू, एकही व्यक्ती, एकही पदार्थ उत्पन्न होत नाही. कोणताही पदार्थ घ्या, कोणती वस्तू घ्या, त्या वस्तूमध्ये त्या पदार्थामध्ये कोणता ना कोणता गुण असतोच. तुम्ही विचारसागर ऐकला की नाही मला माहिती नाही, पण विचारसागर नावाचा एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथांमध्ये असा एक उदाहरण दिलंय की निर विनाकारण निरुपयोगी वस्तू या जगामध्ये जन्मालाच येत नाही. त्याकरता त्यांनी उदाहरण दिलंय. एक धनवान व्यक्ती रस्त्याने चालला होता. रस्त्याने जात असताना एका चोराने त्याला पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं, अरे या व्यक्तीकडे फार पैसे दिसतात. आणि मग त्या चोराने त्या व्यक्तीचा पाठलाग करायला सुरुवात केली. तो व्यक्तीला माहीतच नाही आपलं कोणी पाठलाग करतोय. तो चालत चालत एका जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेल्याच्या नंतर त्या डाकूने, त्या गुंडाने त्या जंगलामध्ये आता या धनाढ्य व्यक्तीला पकडायचं, त्याला मारायचं, त्याच्याकडलं धन घ्यायचं आणि निघून जायचा असा बेत आखला. आणि तो व्यक्ती, तो गुंड जो होता, तो डाकू होता, त्या धनाढ्य व्यक्तीच्या पाठीमागे लागला त्याला पकडण्याकरता. पण त्या धनवान व्यक्तीच्या लक्षात आलं की हा चोर आहे, हा गुंड आहे आणि आपल्याला पकडून आता मारणार आहे, म्हणून तो आपले प्राण वाचवण्याकरता पळू लागला. धनवान व्यक्ती पुढं पळतो, हा गुंड डाकू त्याच्या पाठीमागं पळतो. असं करता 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 तो धनवान व्यक्ती आपले प्राण वाचवण्याकरता एका गुहेमध्ये गेला. जंगलामध्ये गुहा असतात की नाही, त्या गुहेमध्ये तो घुसला. घुसल्याच्या नंतर चमत्कार असा घडला, तो गुहेमध्ये घुसला आणि तेवढ्यामध्ये तो कोळी नावाचा एक किडा असतो बघा, त्याला काही भागामध्ये मखडी म्हणतात, काही भागामध्ये त्याला कोळी म्हणतात, वेगवेगळे नाव आहे त्याला. ते घरामध्ये ते कोळ्याचे जाळं बनवतात ना, तसा तो किडा त्या त्या आतमध्ये त्या धावपत असताना त्यांनी गुहेमध्ये प्रवेश केला बरोबर त्या गुहेवरती दरवाजावरती त्या कोळे नावाच्या किड्याने एक वेष्टन तयार केलं, जाळं तयार केलं. तेवढ्यामध्ये तो चोर, तो डाकू पाठीमागून पळत आला आणि तो गुहेमध्ये जाणार. त्याला असं वाटलं या गुहेमध्ये हा चोर गेला, हा धनवान व्यक्ती गेला असेल, आपण आज जाऊन पकडू, मारून त्याच्याकडलं धन घेऊ. म्हणून तो गुहेमध्ये जायला गेला. तर तेवढ्यामध्ये त्यांनी पाहिलं तर या भिंतीपासून तर या भिंतीपर्यंत मध्ये असं ते कोळ्यांनी जाळं विणलं होतं. म्हणजे हा व्यक्ती आत गेला आणि तेवढ्यात कोळ्यांनी जाळं विणलं. तो डाकू आतमध्ये जायला गेला आणि त्यांनी पाहिलं कोळ्याचं जाळं दिसतंय. जर या खोलीमध्ये, या गुहेमध्ये हा धनवान व्यक्ती गेला असता तर हे कोळ्याचं जाळं मोडलं असतं. ज्या अर्थी हे कोळ्याचं जाळं मोडलेलं नाही त्या अर्थी हा धनवान व्यक्ती या गुहेमध्ये गेला नाही. विनाकारण आपण आतमध्ये जाऊन आपला टाइमपास करणं योग्य नाही. चला पुढे कुठे गेला त्याला शोध करण्याकरता जाऊ, असा तो मोठ्याने बोलला आणि पुढे त्या धनाढ्य व्यक्तीला शोधण्याकरता निघाला. आता हे सगळं त्या डाकूचं बोलणं त्या गुहेत गेलेल्या त्या धनवान व्यक्तीने ऐकलं आणि त्या धनवान व्यक्तीने त्या कोळ्याचे म्हणजे त्या किड्याचे आभार मानले. त्या कोळ्याच्या किड्याला म्हणू लागला, अरे बाबा, तू जर आज या ठिकाणी नसतास तर या डाकूने मला इथं पकडलं असतं, मला मारलं असतं आणि माझ्याकडलं सगळं धन घेऊन गेला असता. आज मी जिवंत आहे, ही तुझी कृपा आहे. त्या विचारसागरामध्ये असं सांगितलं, साधं कोळ्याचं जाळं या जगामध्ये निष्कारण जन्माला येत नाही, विनाकारण जन्माला येत नाही, त्याच्यामध्ये काही ना काही गुण आहे. साधं कोळ्याच्या जाळ्यामध्ये जर गुण आहे तर माणसामध्ये निष्कारण जन्माला येऊ शकतो का? माणसामध्ये देखील कोणता ना कोणता गुण असावा लागतो, पण ते गुण ओळखण्याची शक्ती, त्या गुणाचं परीक्षण करण्याची बुद्धिमत्ता माणसाच्या ठिकाणी असावी लागते.